नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी sujit sathe आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज मला एक मित्र भेटला होता जो सांगत होता की मला बऱ्याच अंशी एक वाईट गुण लागलाय, जो असा आहे की मी दिवसातून बऱ्याच मुलींना मेसेज करत असतो. ज्यावेळेस मी सोशल मीडियाचे ॲप्स वापरतो ना, त्यावेळेस मी हजारो मुलींना सर्च करतो, नाव दिसेल त्याला रिक्वेस्ट टाकतो, मेसेज टाकतो. नव्याण्णव टक्के मुलींचे मला रिप्लाय येत नाहीत, इव्हन त्या सीन देखील करत नाहीत, आणि ज्या करतात त्या पण एखाद्या शब्दाच्यावर कोणी बोलत नाहीत. मला त्या गोष्टी हर्ट होतात, तरी पण मी स्वतःला कंट्रोल करू शकत नाही आहे. माझे दिवसातून भरपूर मुलींना मेसेजेस जात आहेत, मग ह्या गोष्टीला कंट्रोल कसं करायचं? कसं असतं माहिती आहे का, ह्या वयामध्ये एखाद्या मुलाला एखादी मुलगी आवडणं किंवा एखाद्या मुलीला एखादा मुलगा आवडणं हे साहजिक असतं, कारण तशी बायोलॉजिकल चेंजेस आपल्या शरीरामध्ये होत असतात, त्यामुळे हे अट्रॅक्शन होणं हे साहजिक असतं. बऱ्याचदा बहुतांशी लोक ह्या गोष्टीला प्रेम देखील म्हणतात की मला त्या व्यक्तीविषयी प्रेम आहे वगैरे वगैरे, पण त्याला प्रेम नाहीत म्हणत, ती एक अटॅचमेंट असते आणि ती कालांतराने संपून जात असते. त्यावेळेस मग माणूस हर्ट होतो. मग ती गोष्ट भेटली तरी पण हर्ट होतो, नाही भेटली तरी पण हर्ट होतो. पण आपल्या आयुष्यामध्ये ऐन उमेदीच्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी करणं हा सगळ्यात मोठा मूर्खपणा आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण एखाद्या गोष्टीच्या मागं लागतो, एखाद्या गोष्टीची इच्छा करत असतो ना, त्या ठिकाणी आपला भरपूर टाइम वेस्ट होत असतो, भरपूर टाइम. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कसं असतं माहिती आहे का, जर आपण कमजोर असलो ना, आपल्यासोबत कोणी जास्त जॉईन नाही होत. पहिल्यांदा आयुष्यामध्ये करिअर सेटल करायचं, पहिल्यांदा पॉवरफुल बनायचं, मग ह्या गोष्टी करायच्या. जर आपल्या हातात रोजगार नसताना जर आपण ह्या सगळ्या गोष्टी करत बसलो ना, तर एक ना एक दिवस आपण तोंडावर नक्की आपटतो, जोरदार आपटतो. मग ती गोष्ट भेटली तरी पण आपटतो, नाही भेटली तरी पण आपटतो. त्यामुळे आयुष्यामध्ये पहिल्यांदा स्वतःवरती काम करायचं, स्वतःला डेव्हलप करायचं, पोरींच्या मागं नाही पळत जायचं. आपण आपली व्हॅल्यू वाढवायची. स्वतःचं कर्तृत्व वाढलं ना, मग लोक आपोआप आपल्या मागं येत असतात. पण आपण जर पोरींच्या मागं पळालो ना, मग आपली व्हॅल्यू कमी होत असते. त्यामुळे आयुष्यामध्ये अजिबात कुठल्या पोरीच्या मागं नाही पळायचं, आपण आपल्यावर लक्ष द्यायचं, स्वतःला डेव्हलप करायचं. ज्यावेळेस आपलं कर्तृत्व दिसायला लागतं ना, त्यावेळेस पोरी आपोआप आपल्या पाठीमागं येत असतात. पण जर आपण कमजोर राहून जर एखाद्याच्या मागं लागलो ना, मग तो व्यक्ती आपल्याला सोडून जाणार. इनफॅक्ट त्या व्यक्तीला आपल्यामध्ये इंटरेस्टच राहत नाही. आणि सपोज एखाद्या व्यक्तीने आपल्यावर इंटरेस्ट दाखवला तरी देखील तो एक विशिष्ट मर्यादेपर्यंत असतो. आपल्यापेक्षा भारी कोण भेटलं ना, ते तिकडे लगेच शिफ्ट होतात. आणि हे आपल्या समाजामध्ये सध्या भरपूर होत आहे म्हणून बोलतोय. आपल्या आयुष्यातला जो मौल्यवान वेळ असतो ना, तो अशा गोष्टींमध्ये नाही घालवायचा. भरपूर प्रमाणात पोरांकडून ह्या चुका होत आहेत. इनफॅक्ट भरपूर पोरं अयशस्वी होण्याच्या पाठीमागं हे खूप मोठं कारण आहे, कारण इथून लक्षच बाहेर निघत नाहीये. चोवीस तास तेच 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 तेच, हे नाही तर ते, ते नाही तर ते, आणि भेटल्यानंतर त्या व्यक्तीला फालतू वेळ देत बसणं, फालतू गप्पा मारणं आणि वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी करत बसणं. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपला जो स्वतःला द्यायचा टाईम असतो ना, तो आपण वेस्ट घालवतो. आणि एकदा वेळ निघून गेले ना, मग काय उपयोग नसतो.
तो व्यक्तीही निघून जातो आणि आपल्या हातातही काही राहत नाही. त्यामुळे आयुष्यामध्ये कधी कुठल्या पोरीच्या मागं लागायचं नाही. कसं असतं माहिती आहे का, जगातली कुठलीच व्यक्ती एवढी सुंदर नसते. आपण त्या व्यक्तीला भाव दिल्यामुळं, त्याच्या मागं लागल्यामुळं ना त्या व्यक्तीला खूप भारी वाटायला लागतं. त्या व्यक्तीला वाटायला लागतं की मीच या जगातली सर्वात सुंदर राणी आहे, माझ्या मागं कशी एकदम लाईन लागली आहे सगळ्याची. पण हे चुकीचं असतं. ॲक्च्युअलमध्ये एवढं सुंदर कोणी नसतं. सुंदरता ही माणसाच्या स्वभावामध्ये असते, त्याच्या वागण्यामध्ये असते. आणि एखादा अनोळखी व्यक्ती आपल्याला भेटला, बोलला तरी पण आपण फसतो भविष्यात पुढे चालून, कारण तो व्यक्ती कधी निघून जाईल आपल्याला सांगता येत नसतं. इनफॅक्ट आता मी बऱ्याचदा बघतोय, पोरं पोरींचं अकाउंट काढून भरपूर जणांसोबत चॅटिंग करतात, गप्पा मारतात, त्यांच्याकडून पैसे घेतात आणि परत अचानकच अकाउंट डिलीट करून टाकतात. मग ते पोरगं जातं डिप्रेशनमध्ये, त्याला कळत नाही कालपर्यंत जो व्यक्ती मला बोलत होता तो आज कुठं गेलाय. हे इमोशनली आपल्यासोबत खेळल्यासारखं होतं. त्यामुळे अशा गोष्टींमध्ये आयुष्यामध्ये कधी वेळ नाही वाया घालवायचा. आपल्या आयुष्यामध्ये जे काही टार्गेट आहे, आपल्या आयुष्यामध्ये जे काही ध्येय आहे ना, त्या गोष्टीला जास्त प्रायोरिटी द्यायची. जर पोरींच्या मागं लागलो ना तर बर्बाद होण्यापासून आपल्याला कोणीच नाही वाचू शकत. कोणालाच रिक्वेस्ट पाठवायची नाही, कोणालाच मेसेज नाही करायचा. आपली पण एक व्हॅल्यू ठेवायची आयुष्यामध्ये. ज्या दिवशी आपलं कर्तृत्व उमलतं ना त्यावेळेस पोरींची लाईन लागत असते. पण उगा फालतू मेसेज करून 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 उगा आपली व्हॅल्यू नाही कमी करून घ्यायची आयुष्यामध्ये. आणि जे लोक बळजबरीने मागं लागतात ना ते कुणाला आवडत नसतात आयुष्यामध्ये, कुणालाच नाही. ज्या दिवशी आपलं काम बोलायला लागतं ना मग लोक आपल्यासोबत जॉईन होत असतात. मग आपली इच्छा नसली तरी पण ते आपल्या जवळ यायला लागतात. त्यामुळे आयुष्यामध्ये स्वतःवरती काम करणं, स्वतः मोठं होणं, स्वतःला डेव्हलप करणं खूप महत्त्वाचं असतं. नाहीतर आपण सारखं मॅसेज करत राहिलो आणि समोरून जर रिप्लाय येत नसेल ना मग आपला हाय हा देखील कॉन्फिडन्स कमी व्हायला लागतो. आपण स्वतःला खूप खालच्या नजरेने बघायला लागतो, यार आपल्याला इथं कोण दाना टाकणार आणि आपण कधी मोठं व्हायचं. आणि हे भरपूर लोकांसोबत होतं. मी बऱ्याच पोरांसोबत डिस्कस करतो ह्या गोष्टी म्हणून बोलतोय. आपलं जे कॅरेक्टर असतं ना ती सगळ्यात मोठी ॲसेट असते आपल्या आयुष्यामध्ये. आपण जर आपली व्हॅल्यू कमी करून घेतलो ना तर मग आपण आपल्याच नजरेतून खाली पडायला लागतो. आणि एकदा जर आपण खाली पडलो ना परत उठणं खूप अवघड असतं. त्यामुळे आयुष्यामध्ये असं कधी कोणाला जास्त मॅसेज नाही करायचा. आयुष्यामध्ये काहीतरी ध्येय ठेवायचं, कुठलंही असू दे, आणि त्या ध्येयाच्या पाठीमागं पळत राहायचं. मग हे असले थॉट आपल्या डोक्यात येतच नाहीत. कोणाला मॅसेज करणं, कोण दिसल्यावर त्याला फॉलो करणं, मॅसेज करणं, कुछ नाही. आपलं काम भलं ना आपण भलं, जर तिथून आपला वेळ वाया जात असेल तर. त्यामुळे मी एवढंच सांगू इच्छितो की कधीच कुठल्या पोरीच्या उगं विनाकारण मागं लागत बसू नका. स्वतः मोठे व्हा, स्वतः पॉवरफुल बना, सगळ्या गोष्टी चालून तुमच्याकडे येतील. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.